देवधरांच्या ‘वॉर रुम'ने मोहोळ मुळीकांची अडचण, भाजपमध्ये उमेदवारीचा तिढा. पुणे लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक घेण्याचा आदेश उच्च न्यायालयाने दिल्यानंतर भाजपचा उमेदवार कोण याबाबत चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक आणि भाजपचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर यांनीही निवडणुकीसाठी वॉर रूम उभारल्यानं प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ आणि माजी आमदार जगदीश मुळीक यांची राजकीय अडचण झाल्याची चर्चा आहे. आगामी लोकसभा निवडणूक येत्या मार्च एप्रिल महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यातच खासदार गिरीश बापट यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेची पोटनिवडणूक घ्यावी असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलाय. पोटनिवडणूक होणार की नाही याबाबत अद्यापही संभ्रमावस्था आहे. मात्र न्यायालयाच्या आदेशामुळे पोटनिवडणुकीची चर्चा सुरू झाली आहे. उमेदवार कोण असेल याबाबत तर्कवितर्क लढवण्यास सुरुवात झाली आहे. पुणे लोकसभेसाठी माजी महापौर व प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ, माजी शहराध्यक्ष व माजी आमदार जगदीश मुळीक यांची नावं पहिल्यापासूनच चर्चेत आहेत. दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या कुटुंबातील सदस्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. सध्या कोणीही उमेदवारीचा अधिकृत दावा केला नसला तरी मुळीक आणि मोहोळ यांच्याकडून तयारी सुरू झाली होती. मात्र पुण्यातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक देवधर यांचं नाव चर्चेत आलं. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी शहरात लक्ष द्यावं अशी सूचना केल्याची चर्चा भाजप वर्तुळात आहे.